अमोल भैया आपले सख्खे भावासारखे आहे. आम्हाला अमोल भैयांची खूप मदत झालेली आहे. आज माझ्या मिस्टरांचं लॉकडाऊन मध्ये ऍक्सिडेंट झाला होता. एक रात्र एक दिवस फ्री मध्ये अमोल भैयांची होती. ते सगळ्यात मोठं काम माझं ते झालेलं आहे.
आता मला कळतंय की देव आहे कुठेतरी.
हे धैर्याचा माणूस, कष्टाचा माणूस, अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस. धैर्याचा माणूस, कष्टाचा माणूस,
अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
हे अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
धैर्याचा माणूस, कष्टाचा माणूस, अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
हे कामाला तत्पर, प्रश्नांना उत्तर, कामाला तत्पर, प्रश्नांना उत्तर, समाजसेवा प्राण. हे कामाला तत्पर, प्रश्नांना उत्तर, समाजसेवा प्राण. जाळत सुटतो अंधकाराला या तेज प्रखर हा बाण. वादळ झेलत छातीवर हा तडफेने भिडतो. पूर असो वा कोरोना संकट शर्थीने लढतो.
अवघ्या जनतेच्या स्वप्नांचा माणूस.
हे अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.
धैर्याचा माणूस, कष्टाचा माणूस,
हो अमोल भैया आमचा हा कामाचा माणूस.